Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
तागायत कधीही पाणी या ठिकाणी आलेलं नाही. साहेब, लय नुकसान झालेलं आहे माझ्या मेवण्याची.
पण तुम्ही प्रशासनाला तुम्ही तुमची मागणी काय आहे, तुम्ही काय बोलू?
आमच्या मेवण्यानी आणि मेवण्याच्या मुलांनी मागणी केली, पण ती काय अजून तरी काय कोणी हजर राहिलेलं नाही.
त्यासाठी तुम्ही संपर्क साधलात का तुम्ही? नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. त्याचबरोबर लोक महाराष्ट्र चॅनल आपल्यासोबत आहेत. तरी मी सध्या आहे लांबोटी या ठिकाणी आहे. लांबोटीमधील सुनीलहॉटेल एक प्रसिद्ध हॉटेल आहे. या हॉटेलचे मालक आपल्यासोबत असणार आहेत. त्यांचं पाठीमागे बघितलं गेलं तर यांचं घर आहे. हे घर पूर्ण पाण्यानं वाहून म्हणजे पाण्यामध्ये आहे आणि आपण पाहू शकतो त्याच्या बाजूला यांची शेती पण आहे. आणि आपण ज्या ठिकाणी थांबलो हे पाणी पूर्ण पूर आहे, बाजूला त्यांचं हॉटेल आहे. सुप्रसिद्ध हॉटेलमध्ये तर सुनीलहॉटेल असं सांगितलं जाते. तर आम्ही त्यांच्यासोबत आपले मालक आहेत. काय सांगाल साहेब, तुम्ही किती दिवसापासून इथे परिस्थिती आहे?
नमस्कार, मी सुनील_वाघमोडे. गेली 50 वर्षापासून, 50 वर्षापर्यंत आतापर्यंत कधी काय झालेलं नाही. तर शेती माझे 22 जनावरं वाहून गेलेले आहेत, कडबा कुटी मिशन वाहून गेलेले आहे, पशुधन माझं खूप नुकसान झालेलं आहे. जवळजवळ माझ्या 2-2 लाखाच्या एक म्हशा, हरियाणाच्या म्हशा, मुरा म्हशी पूर्ण खराब झालेल्या आहे, म्हणजे पूर्ण वाहून गेलेलं आहे. त्यामुळं पूर्ण मनस्ताप झालेला आहे. कारण मी बऱ्याच 150 म्हशा पूर्ण हलवलेत वर, पण काही वाहून गेल्या, काही चरायला गेल्या. आणि आताशी पूरग्रस्त पूर्ण आम्हाला एवढं खूप एवढं टेन्शन वाढलेलं आहे, कारण हॉटेलचा खूप माल वाहून गेलेला आहे बरेच बरेच. आणि पहिल्यांदा असं आम्ही बघतोय आतापर्यंत. पूर्ण बघा ना, पूर्ण सगळं घरा पूर्ण पूर्ण पाण्यात आहे.
या अगोदर असं कधी पाऊस पडलं का?
कधीच झालं नाही असं, पहिल्या वेळ आहे पूर्ण.
तरी तुमच्या या व्यवसायाला काय फटका बसू शकतो का?
खूप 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 आणि करोडोचं नुकसान झालेलं आहे हॉटेलचं. कारण का सगळं बेसन म्हणा हे बाकी शेतीचं तर झालेलं आहेच. शेतीमध्ये 22 म्हशी माझ्या वाहून गेलेल्या आहेत, काही गाई म्हशी पूर्ण हलवलेल्या आहेत पुढं. आणि टोटल 13 एकर ऊस आणि बाकीचं सोयाबीन पीक नुकसान झालेलं आहे. आणि संबंध बाकीचं जे आपलं कुटी मिशन म्हणा आणि द्राक्षाचं पण नुकसान झालेलं आहे माझं. आणि हॉटेलमधलं बराच सामान वाहून गेलेलं आहे. अचानक हे पूर म्हणजे असं कधीच झालेलं नाही 50 वर्षाखाली.
या नुकसानासाठी तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय फोन वगैरे केला होता?
आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही फोन केलेला आहे, अजून कोण आलेलं नाही इथं. कोण पोरं इतकं भयानक आहे की प्रशासन सज्ज आहे, पण इथं आलेलं नाही अजून. बाकीच्या गावी गावी प्रशासनाने
सर्कल अधिकाऱ्यांचा तुम्ही का संपर्क साधला का तुम्ही?
हा, सरकार अधिकाऱ्यांना आम्ही फोन केलेला आहे, पण ते काही काही भागात तिकडेही अडकलेले आहेत, ते आष्ट्याला वगैरे अडकलेले आहेत.
त्यासोबत तलाठी साहेबांना तुम्ही संपर्क साधला का?
हो, तलाठी आलेले आहेत, पूर्ण पाहिलेलं आहे. बघा, समुद्र पूर्ण पूर्ण पाणी, घर पूर्ण पूर्ण वाहायला सगळं सामान वगैरे सगळं. हो.
त्यासोबत पण त्यांचे मालक आहेत.
मी अभिमान आप्पा वाघमोडे, हॉटेल सुनीलचा मालक. कधी आधी असा पूर आला नव्हता, पहिल्यांदा आला. प्रशासनानं अलर्ट केल्यामुळं बरंचसं नुकसान वाचलेलं आहे. आणि आता सध्या माझ्या हॉटेलचं तर पूर्ण हॉटेल बंद झालं आहे, जनरेटर सेट भिजलेला आहे आणि शेतात माझ्या गाय म्हशी 20 ते 22 मिळालेल्या नाहीत आणखी. आम्ही आता वर शिफ्ट केलेत म्हशी. प्रशासनानं आम्हाला कालच्यापासून सांगितलं, आम्ही केल्या, पण त्यातनं नेताना 20-22 म्हशी गायब आहेत आणि 30 होत्या गायब, त्यातल्या 8 सकाळी मिळाल्या आम्हाला आणि 20-22 म्हशी गायब आहेत.
तुम्हाला तुमची मागणी काय आहे आणि शासनाने तुम्हाला मदत काय करावी आणि उपाययोजना काय केल्या पाहिजे, ह्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आता जुना नवीन पूल आहे, नवीन पूल ते जुना पूल असं भरून जर मिळालं 10 ते 12 फूट तर अर्ध गाव वाचल, अर्ध नुकसान वाचल, अर्ध लोकांचं. आणि हॉटेल व्यवसाय जे आहेत आमचे दोन्ही 2-4 हॉटेल आहेत, 100-150 लोकांची वस्ती आहे, ती पूर्ण वाचल. फक्त 10 फूट भरून जर शासनानं एक 40 फूट रुंदीचा टाकला तर पाणी येणार नाही. तुम्ही आता प्रत्यक्ष तिथं बघा, मी प्रयत्न केलता टाकायला म्हणून, तिथं माझ्या इथं कमीत कमी पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, गांगणापूरच्या दिंड्या आमच्या ह्या झाडाखाली समजा राहतात. कमीत कमी 42 ते 41 दिंडीला आम्ही स्वतः जेवण देतोय. आणि त्यासाठी प्रशासनानं आम्हाला मुरुम नदीपर्यंत टाकून द्यावा किंवा आम्ही सुद्धा टाकायला तयार आहे, आम्हाला मुदत द्या किंवा रॉयल्टी त्याची घेऊ नका, आम्ही स्वतः भरू, एवढी आम्हाची मायबाप सरकारकडे विनंती आहे.
महाराष्ट्र सरकारने आमची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला तुरंत मदत काय असेल ती जाहीर करावी. फुल नाही फुलाची पाकळी काय तर आम्हाला समाधान केलं पाहिजे.
तरी आपण आत्ताच वाघमोडे परिवाराशी आपण संवाद साधला. त्यांचं प्रसिद्ध हॉटेल आहे सुनीलहॉटेल. ह्या ठिकाणी आपण त्यांचं घर आहे पाठीमागं आणि त्याच्या पाठीमागे साईडला एक म्हणजे सीना_नदी आहे. त्या सीना नदीचं पाणी आज खूप मोठ्या प्रमाणात आलं आहे आणि त्याचा प्रवाह थोडक्यात वाहू शकतो आणि इथल्या बाजूच्या जे वस्ती आहेत त्यांना पण नुकसान होऊ शकतो. त्याकरिता आज यांची मागणी अशी आहे की तहसीलदार साहेबांनी ह्या ठिकाणी कमीत कमी 10 ते 20 टिप्पर ह्या ठिकाणी मुरुम टाकला पाहिजे आणि त्याची रॉयल्टी नाही भरली पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. काय सांगा?
40 फूट, 40 फूट, 40 फूट.
40 फूट असे त्यांचे म्हणणं आहे की तेवढं भरलं पाहिजे, तरी त्यासाठी इथं नुकसान होणार नाही, एवढं मी सांगतो. Today News महाराष्ट्र चॅनल आणि टुडे महाराष्ट्र.
नाव बळवंत अग्नुरुपनर, सुनीलहॉटेल हे माझे मेवण्याचे हॉटेल आहे. एवढी नुकसान झाले आहे की माझी मसरं गेली, माझ्या मेवण्याची, माझ्या गाई गेल्यात, नुकसान भयान झालं आहे. 1960 जन्मतारीख माझ्या आहे, 66 वर्ष माझं वय आहे. आतापर्यंत आज तागायत कधीही पाणी या ठिकाणी आलेलं नाही. साहेब, लय नुकसान झालेलं आहे माझ्या मेवण्याची.
पण तुम्ही प्रशासनाला तुमची मागणी काय आहे की तुम्ही काय बोलू?
आमच्या मेवण्यानी आणि मेवण्याच्या मुलांनी मागणी केली, पण ती काय अजून तरी काय कोणी हजर राहिलेलं नाही.
त्यासाठी तुम्ही संपर्क साधलात का तुम्ही?
त्यासाठी तुम्ही संपर्क साधलेला आहे का? नाही, नाही.
असं एवढंच मला.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.